वाढ ना मग, वाढ, मी जेवतो, भूक लागली. तू जेवली का?
नाही जेवली नाही, जेवण तू जेवतो ना मग बाईन मी.
पाय मग दे ना बाईला आवाज, जेवण सांगाच काय करू राहिली बाई? का हो, पाहुणे म्हणा लागत होतो ना इकडे जे म्हणून जेवायले. हा काही आणलं असतं मी श्रीखंड गिखंड काय गुलाबजामुन काय आणले असते, मस्त पॅक भेटते नाही तर आणू का? गुलाबजामुन नाही भेटतात, मस्त पॅकिंगचे असतात.
नाही नाही, अरे त्याचा मित्र तिकडे जेव म्हणे. अरे मलाही म्हणत ते हं, या वहिनी या वहिनी, पण म्हटलं नाही अं, यावेळेस नाही येत. <laughs> तर मग ते म्हणत मग तू नाही येत तर मग मी तरी ते जेवतो मग तिकडेच असं म्हणत.
हा असं असं हा ना, नाही तर पाय मग आता जेवण झालं असतं पाहुणे तसं.
अं, ते मित्राच्या इकडे जेवतात ना, जेवून तू जेव, भूक लागली असेल ना.
हो अरे बा, सकाळी मग काही केलं नाही, तो फोन आलता म्हटलं बाईला, म्हटलं मग मी येतो दुपारून लवकर, तर मग काही जेवून नाही गेलं तर सकून बाई अं, काही ना काही जेवून धाडतेच. हो डबा येते ते संग बाई असलं तर आमचं काही टेन्शन नाही. <laughs> नाही तर पहिले दोन चार दिवस लय भारी गेले आम्हाला. <laughs> तर राणी कावली होती ती सँडविच खाऊ खाऊ. मग बाई आली त्यापासून कसं तिचंही जमलं, मला टेन्शन नाही. मग ती शाळेतून आली घरी तर घर उघडं राहते, बाई असतेच घरी, अं, काही घोर नाही आता.
मग आता हे किती दिवस पूर्व असं?
म्हणजे
इतका तर काही तू लहान नाहीस आणि इतका तू भोळा नाहीस ते तुला म्हणजे काय समजत नाही. बोळानं दूध पितं का तू? तुला कळत नाही मी काय म्हणून राहिली ते?
अशा मला भाजीवर तेल वाढ बरं.
कोण भजीवर काल तेल वाढ लागते?
आता तिखट झाली म्हणून म्हणून राहिलो तुम्ही भाजीवर तेल वाढ. तेल घेतलं तर असं कमी तिखट लागेल. तू बी आता काही उपटपणा करून राहिली, का आले म्हणतं तेल वाढतं, राहू दे नको वाढू.
मग मी तुला तेच सांगून राहिली, भाजी तिखट आहे तर तेल घेऊन तू तिला फिक्क करतेस ना. आ मग तुझी बायकोचा स्वभाव ह्याकड आहे, हाय ते उद्धट, साऱ्या जगाला माहित आहे. पण जरासं का आपण बी समजून घेतलं, आ तिचं आता ते म्हणून राहिली, एवढी माफी मागून राहिली साऱ्याची, आ हाय तिचा स्वभाव तिखट, पण जरसं का आपण आपल्या प्रेमाचं तेल टाकलं तर जसं ते संसाराला गोड होणार नाही का? आ एवढं तुला साधं कळत नाही का किसना? आ उगाच ताणून राहिला नाही ना, इतकंही ताणू नाही निरा. आ नाही तर निरा डोक्षावर घेतलं, निरा निरा बापा बापा बापा, लहान ऊत येत आहे का तुले? आ म्हणत जा म्हणत आणि आता लागे निरा एखादा मना आपटून दिलं तर लगे आता निरा निरा अं, ढुंकून पाहत नाही, असं होत असते का?
असे मला जीव दे मुकाट्यानं, सकाळपासून मी जेवलो नाही एक तर. हा तू फालतू डोकसू नको खाऊ मला, तू फालतूचे विषय नको काढू आता.
माय बाई विषय नको काढू म्हणजे काय फारकती घेतं का मग? घे घेऊन चल मग, मी तिच्या मायबापाला बोलावतो, तिला बोलावतो आणि मी येतो तो ऐकून संग, आणि घेऊन टाक फारकती एकदाची, इशे मिटवून टाक. हा इशे काढायचे नाही तर मग काय इशे ठेवा लागतात?
मी आता का काही बडबड करतो?
कहू तूच तर म्हणतो इशे नाही काढ लागत आणि काही नाही, जाऊ दे आणि सोळापेक्षा आता तो इशेच नाही पाहिजे. मग इशेच नाही पाहिजे तर मुळासकटच उपटून टाक ना, इशेचा विषयच नाही. हा मी लावतो तिच्या बाबाला फोन, तो हिंमत नशीन तर. हा आणि सांगतो त्याला या बा तुमच्या पोरीला घेऊन कोर्टात, आम्हाला काही आता जमत नाही, आता एक घाव दोन तुकडे करून टाकू.
काही बोलतो का अशी मॅट झाली का तू? काही बरोबर करून राहिली पागल्यासारखी. जीव दे मला मोकळ्यांना, डॉक्टर खाऊ माझ्या तिथं.
मग तुला डोकसं असतं तर डोकसं खायला मी आलीच ती का एवढी धावपळ करत? हा एवढं ताणत असतात का? एवढं ताणत असतात का? नाही देवानी बायकोनी डोक्षावर काय बाबा हो ना म्हणलं. हा पहिले जर जरसं कडक ठेवलं असतं तर हा टाइम आला असता का? हा पहिले निरा बायकोच्या ढुंगणा खालून झाडणं आणि आता निरा दिला आपटून तर आता तोंड नाही पाहिलं. हे आम्हाला नाही येत असं. तुलाच भलं शोभून राहिलं नाही तेव्हा बाबा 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 बाबू किस ना जसं पाय ना असं म्हणते ना. हम्म, तिचा स्वभावच आहे तसा. मग आता आता तिचा स्वभावच आहे तसा. मग आता तर ती एवढी अं, हे करून राहिली. आ सांगितलं म्हणे मीना वहिनीनं मस्त राहून राहिली म्हणे, असं करून राहिली तसं करून राहिली. मग आता कोणी चुकलं चुकलं आपल्याला माहित आहे. मंदा कशी आहे मला माहित आहे. काय काय तो लपेल नाही, मी काही अं, मुगास हे करत नाही. पण मी म्हणतो जशी आहे तशी आहे. आता ते राणीची माय आहे, तो संसाराले तो बायको आहे. आ आता काही आता आता इतक्या दुर्गाळा आल्यावर काही चालते का? आ पहिलेच बाबू जराशे दोर आवरले की बरं राहते. पहिले दिली ढील आणि आता मोठा ताणून राहिला. आ अशा नसते गाडं चालत. आ
मग मी करू काय सांग, करू काय? मी काय कमी पडलो सांग? कुठे कमी पडलो का मी? सगळं कलन बा पाय ना हे पाय, या या फर्निचरचं काही गरज नव्हती, जुने चांगलं होतं. नाही नाही ते असं झालं ते तसं झालं ते बदल. हा फ्रीज पाय, फ्रीज घेतला महिना नाही झाला अजून. हा पण म्हणजे फ्रीजचं कर्जही नाही फिटलं मला अजून, आणि हिचं तमाशे सुरू आहेत. मी काय करू सांग मग आता? हा किती ऐकत बसू, किती सहन करू? हा कोणाला काही कसंही वागणं, कुठेही बोलणं, कसंही म्हणजे ते- ते- सगळं ना सहन केलं, पण बाबाच्या बाबतीत मला सहनच नाही झालं. मला आता कोणी तुम्ही काही म्हणा. आणि तिने मी हजार खेप सांगितलं होतं की मा बाबा असेपर्यंत तू शब्दही बोलायचा नाही त्याच्या बाबतीत. मला जाईल पैसे द्यायला लागो का मला तर ते जाऊन राहा लागो, मा बाप जिथं आहे तोपर्यंत मी सगळंच करतो, हे तिने माहित होतं. हा तरी बी तरी बी तिनं म्हणा लागत होतं ना की हो नेतो मी. अं, काय घोर आहे म्हणजे म- ब- म्हणजे अं, तिले ती बाबा आले तर तिले काय ती काय काय तिचं काही काही तिचं काही कमी जास्त होते काय? हा का बाबा तिले काही म्हणतात? हा जशी नाचली तशी नाचते ना. हा कोणा काही म्हटलं का तिले? हं? मोठे लोकाची आहे, मोठ्या लोकाची आहे, करू करू डोक्षावर घेतलं ना. मग तिनं म्हणा लागत होतं की हो मामाजी चला ना, काय घोर आहे तिचं. तो आला चालू होतं काही. हा त्या वहिनी संग तिडेलपणा करते, जाय कर, मी ते नाही मानत. हा भाऊले काही बोलत राहते. हा आता तर बाबा म्हणजे तिनं काही ठेवलंच नाही. हा मग आता तिला जरा सा गिंग दाखवा लागणार नाही का? हा आठ दिवस नाही झाले तर की बाबाचाही फोन, बाबू कृष्णा तू लक्ष नाही का, सुनबाई आली, धमकं झालं, वहिनीचाही फोन, दादाचाही फोन. अरे का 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 अं, सहा महिने झाले का, दोन चार वर्ष झाले का तर तीच पडेल आहे ते. हा दोन चार वर्ष झाले तर वेगळी गोष्ट, लोकांच्या घरी आहे का त्याच्या बापाच्याही घरी नाही, आपल्याच घरी आहे. मग काय आहे नाही ना, तर ती गावात राहिली तर काय फरक पडते? बरं तिले जीवन समजते तरी की कसे लोक जगतात तर. हा गावातल्या लोकांना तिला हलकट पाहिजे ना ते. आता तिला अनुभव येईल ना जरा कसं असते तर. सांगितलं मला वहिनीनं कापसाला गेली ती म्हणून, म्हटलं फार चांगलं. हा घरातला धंदा झाला नाही आज ना, आता कापसाला गेली, म्हटलं फार चांगलं झालं. तिथे समजलं तरी की लोक जीवन कसं जगतात बुवा, कसं मेहनत करतात. पैसा म्हणजे का आहे, पैसा म्हणजे तिला वाटते पाणीच आहे. तिला वाटते मी म्हणजे का अब्जोपती हाव का बस गेलं आणि झाड आलं की हे पाहिजे, बघतावर पाहिजे, असंच पाहिजे, तसंच पाहिजे. तरी बा घे ठीक आहे, घे ठीक आहे. मला म्हणजे हे याच्या वदर काम करतो मी. हे फ्रीजचं लोन घ्यायला माझी ऐपत नव्हती. तुला काय सांगून राहिलो मी आता, कारण या फ्लॅटची ईएमआय चालू आहे, तुला माहित आहे. हा तर तू नाही ते फर्निचर, त्या फर्निचर मध्ये दीड दोन लाख गेले म्हटलं मला, मग काहीच गरज नव्हती. हा तर वरून सव्वा लाखाचा फ्रीज घेतला, सव्वा लाखाच्या फ्रीजचं काय गरज आहे मला सांग बरं. तरी बा जाऊ दे, घे मग स्टँडर्ड पाहिजे, स्टँडर्ड पाहिजे, घे स्टँडर्ड घे. हा मग इतकं सगळं करू नये तुम्ही जरसं बी हे करत ना म्हणजे काही हे. हा तिच्या बापाला सांगितलं मी, मी म्हणलं, सांगा ना कुठे चुकलो मी. मा बापाला म्हटलं हे पो- तुमची पोरगी म्हणते मा घरी चालणार नाही, मी का ठेका घेतला का? मग मी का म्हटलं सर दोन्ही ठेका घेतला का म्हटलं. मी बोललो यापर्यंत तिच्या बापाला.
अरे किसना सगळं बरोबर आहे, पण तमाशा साजरा नाही दिसत मला सांग. नांदून तर नांदाच लागते ना. हा मग तमाशा करून नांद्यात काय मोठेपणा आहे? गावात फालतू लोक चर्चा करतात ना. हं, माय की गेली कोण नाही, गेली कोण नाही, लोकांना समजत नाही का? दोन दिवस राहत नाही हे बाई गावात, आणि आज लगे कापसाल चालली म्हणजे काही ना काही बिचकलं वाटते ना. हा लोक काय काय हे आहेत का, डोळे लावून गेलेत का? उगाच घराचे बाप जाते. हा लोक फालतू बोलतात, चर्चा करतात. गावातले लोक तुला माहित आहे किती हितभर असले की हातभर सांगतात. हा
तर मग सांगा ना की हाय बाबा तिथे काय काय लोकांच्या घरी आहे का? घरी आहे ना लोक, बाया का गावात राहत नाहीत का? सासू सासऱ्या राहत नाहीत का सुना? हा नवऱ्याच्या मागच पळतात काय? सासू सासऱ्या जोड नसतात का घरी? मग हाय बाबा ती.
हो लोकायले माहित आहे बरं, तुझी बायको सासू सासरा जवळ राहणारी आहे का का आहे तर. आता सांगू नको उगाच. आणि पाय तुला किती बरोबर असो मलाही माहित आहे तो बरोबर आहे, तिचं चूक आहे. पण तिनं आता माफी मागली ना, ती आता सुधरून राहिली ना, तिनं म्हणलं ना आता मी माई चूक झाली, मला माफ करा, एकदा माफ करा. हा मला फोन आलता त्या बहिणीचा, असं झालं ताई, मा चुकलो, मा असं केलं, मा तसं केलं. मी आणलं तर मलाच काय सांगता तुम्ही काय केलं, मला सगळं माहित आहे. पण तरी तिनं तिनं गया वया केली ना. मग मा म्हणणं आहे एवढं काही नसते, हा जाऊ दे, चुकली ते, तू तुझीच बायको होय, त्या डॉक्टर घेतली, त्या पहिले चबरली तर आज तिथं तिच्या गालपट्टी थांबली ती, तर आज तिचं तोंड चाटायची सवय नसती. तिला तोंड चाटायची सवय कोणा लावली ती आहे? हा पहिल्यांदा जर तोंड दाबलं असतं की का कशी बोलतं, मग झालं. आता तिला ही एवढी हिंमत झाली नसती, चूक समजी तोही आहे, त्या पहिले डोक्षावर घेतला बायकोले. हा जर असं जेवढा तू जीव लावतो, मी नाही म्हणत, मी काही काही कोण येत नाही. हा पण बाबू बायकोले जेवढा जीव लावतो ना, जेवढी तिची काळजी घेतो ना, तेवढंच की नाही एक ना हे असायला पाहिजे. घे पाय या बाबतीत तू बोलायचं नाही, किंवा हा पाय हे असं वागलेलं मला आवडणार नाही, हे स्पष्ट सांगा. हा बाकी घेणं बाबा डोक्यावर तुझीच बायको होय. हा घास नदीच्या पुढे भांडे आम्हाला काय करावं लागते, घरनं लाड आम्ही का नाही म्हणतो. हा पण मला असं म्हणणं आहे की तुया बी एक हे सांगायला पाहिजे, एवढी लिमिट आहे, या लिमिटच्या बाहेर जाऊ नको. या बाबतीत तुला काही घेणं नाही, तुला काय कमी आहे ते मला सांग, विषय संपला. पहिले जशी जशी बायको नसली तसं नसलं, जशी जशी ते बोले तसं तसं तू जाऊ दे, तिचा स्वभाव असा आहे, स्वभाव असा आहे. मग आता काय एवढा इचकला, आता स्वभाव तिचा तसा आहे.
पण मात चुकलं ते जरसं. आता ते कसं आहे, आता ते आता गेला हातातला टाइम निघून, आता आता काही फायदा आहे काय?
मग मी बी तेच म्हणतो ना, आता काही फायदा नाही ना, असं तमाशा करून त्याच्यापेक्षा फायदा नाही. हा तू तू ती आज घरी ते गावात आहे, तिच्या मायबापाचा मनाचा विचार करावा बाबू जरासा. हा तिच्या मायबापाला दुःख नाही वाटत का? पोरगी घरी सुखी असली तर कोणत्याही मायबापाला रात्री निश्चित झोप लागते. हा, पोरगीचं असं असलं तर तिच्या मायबापाला वाटत नाही का? आणि तिच्या मायबापाचा काय दोष आहे सांग बरं मला याच्यात. हा, ते काय दोष आहे सांग? त्या त्याचा काही आपल्याला त्रास आहे का? त्याचा काही आपल्या काही हे आहे? काहीच नाही ते बिचारायचं. मग त्याचा विचार करायला नाही पाहिजे का? हा, तर तू जवळ म्हणून नको पाहू ना, तू तू पोरग म्हणून पाय. हा, जरा मा आठ असता असा तर बाबाला बरं वाटलं असतं का? किती मी चुकेल असो, किती मा बरोबर असो, तरी पण बाबाला बरं वाटलं असतं का? हा, मग तसंच तिच्या बापाचा विचार करावा बाबू.
आ, आपण असं वागतो का हो? आशा हा तू अशी वागतो का तो घरी हा?
किसना, चुका सगळ्याच्यानंच होतात. मी मलाही लपवत नाही. मलाही जीवन तू मागं जाऊन पाहिशील ना, मलाहीच्यानं चुका झाल्या. चुका होतातच, प्रत्येकाला चुका होतात, होत नाहीत असं नसते. हा, पण त्या चुका सुधरवणं किंवा मग बोलणं किंवा मग काही असो, ते नवरा बायकोनं आप आपसात करा आणि आपापसातच ते मेटवा. हा, आमचं असं असते बाबा, आमचं असं तमाशा नसते. मला जे पटलं नाही ते मी नवऱ्याला स्पष्ट सांगते, अप्पा हे मला जमलं नाही, असं मी जर सहन करणारही नाही, आणि आता याच्या पुढे जर डबल झालं तर मग पा, असं बोलणं मला आवडत नाही. आणि तेच ते तसंच आहे कडक काम, ते मी म्हणतो तसंच करतील, पण ते जे पाहिजे नाही ना ते स्पष्ट सांगतात की हे पा हे असं असं नाही जमणार, या बाबतीत नाही बोलायचं, मा बाबाच्या बाबतीत नाही विचार करायचा, असं नाही म्हणायचं. आता तू तर माहिती आहे, आमच्या घरी तर सारं दान देणं चालू आहे. हा, काही म्हणतात काय? हा, लायना कुठीच काही करत नाही म्हटलं, सगळं येईलच. अरे कोणाच्या घरी बायतीला जरी न्यायचं असला तर माझी सासू पुण्यात फोन करते आम्हाला, बाबू अं, सचिन अं, बायतीला न्या लागते, अर्ध्या ग्रामचं देजो झाडून काही, आणि साडी साजरी देजो, आणि बापूचं गल होतं ते कुणाच्याही घरी न्यायचं. मग घरी लायना नाही का त्याला कोण नाही म्हणत की बाबू दे ना मला बायतीला न्या लागते. हा, आता असं आहे तू मुक्का राहावं लागते, जाऊ द्या लागते. आपण म्हटलं की आम्हालाच मध्ये तुला काय कमी आहे? हा, चुकताप सगळ्याच, पण ती कसं असते आपसात असते. जसं नवरा बायकोचं प्रेम एका बंद खोलीत असते ना, तसंच बाबू भांडणही बंद खोलीतच असलं पाहिजे. ते चार चौकात भांडू नाही, ते मग लोक वाप जात असते. दोघांचं भांडण आहे दोघांनाच मिटवा, तिसऱ्याला सल्ला द्यायला याची गरजच नाही पडली पाहिजे.
आता तू का लोक आहेस का?
लोक नाही पण तिसरी हाऊस ना, दोघांचं भांडण तू दोघांतच मिटवा असं मा या मताची मी आहो. ते मुद्दा कितीही कठीण असो, कितीही किचकट असो, पण नवरा बायकोचं भांडण हे नवरा बायकोनच मिटवा. तो लढून भांड भांडा, मारून भांडा, का गय करून भांडा, का तिकडे काही करा, पण ते मीठ वाद दोघांतच मिटला पाहिजे. मुद्दा किती कठीण असो तो तिसऱ्याच्या कानावर गेलाच नाही पाहिजे घरात, तरच तो लवकर सॉल्व्ह होत असते आणि त्याचा मग जास्त वफही जात नाही त्या नात्याची. नाही तर कसं असते मग ते नात्याची वाप जाते बाबू. तुले तिचं पटलं नाही, त्या तिले अति घेऊन या लागत होतं आणि अति साजरं काचल कुचल करून तिले कडक करून उपाशी घरात ठेवून तिले साजरा सबक शिकवा लागत होता की तू ह्या चुकलं ना, मा बापाला भागवत नाहीस ना, आणि तोलाही घरी मी येत नाही. काही तेळेलपणा करून कसंही करून काही काहीही केल्या जाते. हा, कसंही करून त्या तिले शिक्षा देऊन का कसंही, शिक्षा म्हणजे का मारझोड करून का तिले पोलीस स्टेशनला थोडी नेशीन. हा, शिक्षा म्हणजे समजते ना मी काय म्हणून राहिली, पण ते तसं मिटवा. हे असं बापाच्या घरी दिलं पाठवून त्या भावजाया तिकडे खिकी करतात, किती म्हटलं बाबू कोणाच्या भावजाया भावजायाच असतात शेवटी. हा, अन ते पोरगी ततून ती आली आणि तिच्या बापाला माहित नाही आणि ती होती आली न ती येऊन गावात राहते आणि वावरात जाते. काय तुला तरी सोपते का तुला यायले? हा एवढा मोठा शिकला सवरला, पैसा लत्ता कमावला, गावात मान आहे. हा अशा नवरा बायकोचे भांडणं जर असे गावायले माहित झाले ना ते लोक गुगाच माग किकी किकी करतात. हा नात्याची काही बी वाप गमावली नाही पाहिजे हे लक्षात ठेवजो. जे काय असेल ते नवरा बायकोचं बंद खोलीतच भांडण असो का तिकडे लढाया असो, ते दारात सासुरे तर नाही माहित झालं पाहिजे घरात. एवढं पाहिजे पक्क नातं, त्याले म्हणतात नातं.
हम्म चुकलोच लेख नाही ना बा, अशी मा डोकसूच तसं भनकलो तिनं बाबाला म्हटल्याच्यानं मला मले ते काही विशेष नाही राहिला असंच झालं मला. नाही तर मी एवढं सांग आता इतक्या खेप किती खेप ते मा बी डोकसं खाते ना बा, काही बोलते ना काही मी तरी मानतच नाही की जाऊ द्या बा जाऊ द्या बा असं अशा अशावरच नाही ना. मी विचारलो नाही तर मा मांग आताही तू गावात जाऊन विचार दिले म्हणा तुला कवडीचं तरी दुःख आहे का? का मी काही सुपारीच्या खंडाचा मला व्यसन नाही, काही मले बाहेरचा काही शोक नाही, काही मी उधळा खर्च करत नाही, सगळा जो काही खर्च असेल ना तो फक्त राणीवर आणि तिच्यावर आहे. हा नाही तर मला काहीच नाही, कायच काय नाही बा, त्या ते म्हणेन तसंच आहे ना सगळं, काहीच नाही, उलच कवडीचं दुःख नाही आहे तिले. हा
मग आम्हाला दिसते ते, आम्हाला दिसत नाही काय? हा? तिच्या मायबापाला दिसते, तिच्या मायबापाला दिसलं नसतं तिच्या मायबापानं आज आले नसते का भांडायले? हा का आमच्या पोरीला त्रास देता का? पण तिच्या मायबाप म्हणून राहिले काही काऊन तिला माहित आहे आपल्या पुरीला कवडीचं दुःख नाही, आपल्या पुरीच्याच कारनामे आहे ते, म्हणून असं जवळ वागू राहिला. पण कसं असते शेवटी किती झालं ना तरी त्याला खराब वाटते, त्याला त्याचे पेच पडला, त्याला वाटते आता जवायला फोन करा, तू त्याचा फोन घेत नाही, घेतला तर ढळंगाचा बोलत नाही, तर ते मन दुखत नाही का? हा म्हातारे माणसं, तिचे बापाले बाबू दुनिया भराच्या बिमारी आहे, शुगर आहे, हा ते बीपी आहे, कोणाचा विचार करा, आपला बाप जसा त्याचा बाप. हा ते जशी तिचे विचार तिच्या संग, तिचे संस्कार तिच्या संग, पण आपले संस्कार आपण कधीच हे नाही करा. समोरचा चुकीचा वागला म्हणून आपण चुकीचा वागाव का? तिनं आपल्या बाबाला काही म्हटलं म्हणून आपण तिच्या बाबाला काही बोलाव का? यात आपली कमीपणा आहे, तिचा नाही. तिचा हाय तो दिसला जगाले, पण आपण तेडेल वागलं तर आपला हलकटपणा दिसते.
हम्म चुकलोच लेख, मी तिच्या बाबाला नव्हतं बोलू लागत ते त्या दिवशी मी तिच्या बाबाले अं, बोलावलं ते चुकलंच आहे की नाही फालतू तिले आपल्या घरी बोलावून फालतू उगाच बोललो, ते अपमान वाटला असेल तो नाही.
मग अपमान नाही तर काय तर. हा ते आपल्या गावात आले, तू त्याला पाणी प्या नाही विचारलं आणि बसला आणि बडबड बडबड करत, तुमची पोरगी अशी तुमची पोरगी तशी, तुमचं असं तुमचं तसं. त्याचं कसं काय असणार? हाय त्याची पोरगी चुकली त्याची पोरगी, पण त्याची पोरगी त्यानं लग्न करून तर हवाली दिली ना, मग त्या कोण नाही दिले पंधरा वर्षात सुधरवलं? हा त्यानं नाही सुधरवलं, पण त्यानं हात तर झटकले तो गळ्यात बांधून, मग तो काम आहे ना तिला सुधरवणं, तिला जर धाऱ्यावर आणलं. हा तू आता अजून डोक्षावर घेतलं, मग आता काय करणार तू? आता तिचे मायबाप काय करतील? मग चूक कोणाची आहे? हं? आणि तिच्या मायबापाला काला दोष देऊन राहिला?
काय बाई तू काही लावशील तरी काही नको लावू, जीव दे मला, जाऊ तिकडे चहाच्या बाबतीत रोक्ष खाऊन राहिली. अं, जाऊ दे चूक कोणाची बरोबर कोणाचं, जाते तिकडे जरासा इंगा शिकू दे तिला चांगला, तुला नाही माहित ते अजून अति आली ना आता ते थोडं लडपड करून राहिली म्हणून तुम्हाला तसं वाटून राहिलं, अति आली ना डबल जसे ते होऊन जायते. राहू दे जरासं महिना दोन महिने गावात.